ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
मौजे कोऱ्हाळे कालेवाडी या परिसरामध्ये निळवंड्याच्या पाण्याचा जलपूजनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले दहेगाव, कोऱ्हाळे आणि डोराळे येथील आलेल्या आमच्या तिन्ही सरपंच भगिनी, उपस्थित असलेले कोऱ्हाळे गावातील उपसरपंच व सर्व ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य, सोसायटीचे सर्व सन्माननीय संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, उपस्थित असलेले सर्व महायुतीचे आणि भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, आलेले माझे सर्व युवक मित्र, आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व या निळवंडे प्रकल्पामधील आलेले लाभार्थी शेतकरी, उपस्थित असलेले निळवंडे प्रकल्पाचे सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित झालात, मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. ही पहिली वेळ आहे जेव्हा नवरदेव हा लग्नाला पोचला होता पण टांगा काय आलेला नव्हता. नवरदेव पोचलाय, वराडी तयार आहेत, पण टांग्यावाल्याचा काय पत्ता नव्हता. मला सगळे मुलं एवढे पेटलेले होते, त्या आल्याला म्हणजे टांग्यामध्ये बसवा, टांग्यामध्ये बसवा, टांगा जमिनीवर आणि घोडे रिक्षामध्ये. हे फक्त कोराळ्यालाच होऊ शकतं, इतर देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुठे घडायची शक्यता नाही. आणि तो एवढा आनंदाचा समुद्राचा पूर्ण बांध फुटला, तो हार लावलाय क्रेनला, ते गाडीतून उभं राहून घालायचं होतं, गाडी तशीच राहिली, गाडी पुढं, टांगा माग आणि मी कोणाच तरी खांद्यावर. त्याच्यामध्ये संजू सापडला गर्दीत, तो म्हटला हारवर बसा, हारवर बसा. मग मला विश्वास पटलं की मी खरंच कोराळ्यामध्ये आलेलो आहे, कारण की एवढं प्रेम फक्त कोऱ्हाळे गावच विखे पाटील परिवाराला देऊ शकतं, दुसरं कोणत्याही गावाकडून. एक निस्वार्थ प्रेम, विना अटी शर्तीचं प्रेम, प्रत्येक संकटाच्या कालावधीमध्ये परिवाराबरोबर राहण्याचा दाखवणारा धाडस.
आणि या विश्वासाने की आम्हाला हा परिवार कायम आमची काळजी घेईल असं हे गाव, या गावाची व्याख्या राहिलेली आहे. मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये जरी बोललो असेल तरी आजही मी सांगतो, कोऱ्हाळे हे शिर्डी विधानसभेचं एकमेव गाव आहे गणेश परिसरामधलं, जे या 40 वर्षाच्या विधानसभेच्या प्रवासामध्ये एकदाही मायनस झालेलं नाही. काय देऊ शकलो आम्ही लोकांना? 40 वर्ष आमच्याकडून दुर्दैवाने पाण्याचा हा संघर्ष जो आपल्या बरोबर आपण लढा उभा केला, प्रत्येक विधानसभेमध्ये आम्ही आश्वासन देत होतो, पाणी आम्हाला द्यायला थोडासा उशीर होत होता. साईगंगा आपण चालवली, साईगंगेच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला, पण म्हणावं तितकं शेतकऱ्यांना न्याय आम्ही देण्यामध्ये मागच्या 40 वर्षामध्ये कमी पडत होतो. या ठिकाणी असलेला गावठाणाचा प्रश्न असेल, दलित वस्तीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, रस्त्यामध्ये अतिक्रमणाचा प्रश्न असेल, प्रत्येक वेळेस या गावामध्ये या चौकामध्ये सभा झाल्या. या चौकामध्ये सभा घेऊन आमच्याबद्दल आरोप प्रत्यारोप करण्यात आले, तरी सुद्धा एकदाही या गावाचा विश्वास माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रती डगमगला नाही. या गावाचा हा विश्वास आणि या तुमच्याच विश्वासाची पावती आहे की आज मागच्या आवर्तनामध्ये आपण भांबाऱ्यामध्ये पाणी आणलं, तिथं शब्द दिला की आपण पुढच्या वेळेस कालेवाडीला पाणी आणल्याशिवाय येणार नाही. आता कालेवाडीला पाणी आणलं, गावठाणात पाणी आणलं, आज या कार्यक्रमाला शब्द देतो की पुढच्या वेळेस वंजार लवणामध्ये पाणी आल्याशिवाय गावात येणार नाही. तुम्ही जे आजपर्यंत आमच्यासाठी केलं, कोराळ्याचा एकही कोपरा पुढच्या एक वर्षामध्ये पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द डॉक्टर सुजय विखे पाटील तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. तुम्ही आम्हाला 40 वर्ष दिला, आता आमची बारी आहे. ही मिळालेली संधी, हे मिळालेलं पद तुमच्या मतदानामुळे आणि मताधिक्यामुळे आपण या राज्याच्या जलसंपदा विभागाची जबाबदारी आपल्याला मिळाली. आज मागच्या एक महिन्यापासून निळवंड्याचा कालवा चालू आहे, एक महिन्यापासून फक्त उजवा, आपला उजवा ना, आपला डावा आहे, आपल्या डाव्या कालव्याला एक महिन्यामध्ये 2 TMC पाणी गेलंय, 2 TMC. आणि जायकवाडीला किती गेलंय? 2.5 TMC. म्हणजे जायकवाडीचं धरण भरायला जेवढं पाणी सोडलं तेवढं धरण फक्त आपल्या कालव्यांना आपल्या या निळवंड्याच्या परिसरामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी दिलं आणि अजूनही चालू राहणार, पाणी बंद होणार नाही.
तुम्ही या पाण्याचे बटन तुमच्या बटन दाबून साहेबांच्या हातात दिले. तुम्ही योग्य ठिकाणी बटन दाबलं म्हणून तुमच्या पाण्याचे बटन योग्य ठिकाणी आलेत. आणि आता निस्वार्थ भावनेने आता कामाला लागा, शेती करा, व्यवसाय करा. हे आलेलं पाणी या कोऱ्हाळे गाव आणि या गणेश परिसरामधल्या निळवंडे पट्ट्याच्या लाभधारक शेतकऱ्यांच्या पुढच्या 40 वर्षाचं भविष्य आनंदाने, समृद्धीने आणि त्यांच्या मुलांना एक उज्ज्वल भविष्याकडे नेणारं पाणी आहे. मग अशी दत्तू पाटील म्हटले की तुम्हाला साहेबांना मुख्यमंत्री म्हणून पाहायचं, पण मी आवर्जून सांगतो की जे मुख्यमंत्री आज राज्याला लाभलेले आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नसते तर निळवंड्याचं पाणी कधीही आपल्यापर्यंत पोहोचलं नसतं. आणि म्हणून फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो आणि हे तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि फडणवीस साहेब देखील बोलतात की जर मी मुख्यमंत्री आहे तर तुम्ही देखील आहात. ही भावना फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक मंत्र्याला दिलेलं स्वातंत्र्य. आज एकही शब्द नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा फडणवीस साहेबांनी पडू दिला नाही. आपण जेव्हा भारतीय जनता पार्टीला प्रवेश करत असताना आपली एकच अट होती की साहेब निळवंड्याच्या पहिल्या 10 किलोमीटरचं काम झालं पाहिजे. कालव्याचे कामं झालेत, बोगद्याचे कामं झालेत, लोक काम होऊन देत नाहीत. आणि फडणवीस साहेबांनी त्या मीटिंगमध्ये एका वाक्याने सांगितलं, स्वर्गीय पिचड साहेब त्या मीटिंगला होते, नामदार साहेब होते आणि फडणवीस साहेब होते. त्यांनी सांगितलं मिलिटरी आणावी लागली तरी चालेल, पण 2 महिन्यामध्ये पहिले 10 किलोमीटर उकरलं गेलं पाहिजे. आणि तेव्हा जाऊन त्या 10 किलोमीटरचं काम झालं. आणि आज पाणी येण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर दोनच लोकांचा कोणाचा असेल किंवा 3 लोकांचा असेल तर एक स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील, 2 स्वर्गीय मधुकरराव पिचड साहेब आणि 3 राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, यांच्या माध्यमातून पालकमंत्र्यांना ही ताकद मिळाली. आणि आज आपण आवर्तनाच्या माध्यमातून या भागाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पाणी आणण्यामध्ये समर्थ झालो. आज आपला हा डावा कालवा, या डाव्या कालव्याचं एक पहिल्या किलोमीटर पासून तर शेवटच्या किलोमीटर किती अंतरापर्यंत आहे? 85. पहिल्या किलोमीटर पासून 85 किलोमीटर पर्यंत आपण लाईनिंग केली. अनेक लोकांनी आमच्यावर आरोप केले, विधानसभेमध्ये लोकांनी सांगितलं हे पाहिजे लाईनिंग करतात, हे आपलं पाणी आपल्याला मिळू देणार नाही. आज 1 ते 85 किलोमीटर मध्ये अकोल्याहून पाणी सुटल्यानंतर 85व्या किलोमीटरला पाणी 3 दिवसात पोहोचतं, 3 दिवसात. या स्वरूप आपण जर उजवा कालवा पाहिला तिथे किती किलोमीटर आहे? ते 85 आहे. तिथे 1 ते 85 पर्यंत पोहोचायला 9 दिवस लागतात.
किती दिवस वाचले आपले? 6 दिवस. या 6 दिवसामध्ये बांबारेमळा भरून जातो, या 6 दिवसामध्ये कालेवाडी भरून जातो आणि या 6 दिवसामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये वाढीव कालाचं आवर्तन आपल्याला मिळतं. आणि लाईनी फक्त आपल्याकडे झालं नाही, अकोले तालुक्यामध्ये काही शेतकऱ्यांनी विरोध केला. मी त्या गावांमध्ये गेलो, त्या ग्रामपंचायतीमध्ये गेलो, शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांचं समाधान केलं. मला अकोल्यामध्ये काय जायचा संबंध नव्हता, पण जर शिर्डी विधानसभेमध्ये पाणी पोचायचं असेल तर अकोले संगमनेर समन्वय साधल्याशिवाय पाणी येऊ शकत नव्हतं आणि ते समन्वय आपण जाऊन साधलं, म्हणून आज आपल्या प्रत्येक गावामध्ये आणि तळ्यामध्ये पाणी येतं. आजचा हा कार्यक्रम अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. गेल्या मागच्या 1 महिन्यापासून रोज मी जलपूजन घेतो. मोरवाडीमध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा पाणी आलं, बांबारे मळ्यामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा पाणी आलं. कालेवाडीचा तलाव जो मूळ PDN line पासून, म्हणजे जी पाटाच्या कालव्याची मुख्य लाईन पाईपची होती, तिथून हा कालेवाडी तलाव 8 किलोमीटर अंतरावर आहे, 8 किलोमीटर. आणि त्या लाईन पासून तर हा तलाव 150 फूट उंचीवर आहे. तरी सुद्धा आपण याच्यामध्ये पाणी आणून दाखवलं. हे सगळे तुमचे आशीर्वाद आणि साईबाबांचा चमत्कार आहे की जेव्हा विश्वास असतो, जेव्हा चांगल्या नीतिमत्ताने आपण काम करतो, जेव्हा आपल्या भावना चांगल्या असतात, तेव्हा साईबाबा देखील आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून आपल्या केलेल्या प्रत्येक प्रयत्नाला आपल्याला यश मिळतं, आपल्या केलेल्या प्रत्येक त्यागाला आपल्याला यश मिळतं. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की जे लोक आता दुर्दैवाने मंडपामध्ये सगळेच बसले, पण या मंडपामध्ये उत्तमराव असेही लोक असतील जे विधानसभेमध्ये म्हणत होते की हे पाईप फक्त विधानसभेपुरते आले. या मंडपामध्ये असेही लोक असतील जे म्हटले असतील की हे पाईप आल्यानंतर विधानसभेनंतर हे पाईप परत उचलून घेऊन जाणार आहेत. या मंडपामध्ये असेही लोक असतील ज्यांनी 40-40 वर्ष आपल्यावर कधी आपलं बटन दाबलं नाही, पण आज त्याचं उत्तर द्वेषाने आपण केलं नाही, आपण कधी विरोधकाला भाषणातून उत्तर दिलं नाही, आपल्यावर केलेल्या आरोपाला कधी प्रशासनाचा वापर करून धमकवून कधी आवाज दाबण्याचा प्रयत्न केला नाही.
एकच वादा.
पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की याचं उत्तर फक्त आणि फक्त पाण्यानेच दिलं जाऊ शकत होतं आणि आज पाण्यानेच या सगळ्यांना उत्तर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून आलेल्या प्रत्येक ग्रामस्थाला आपण विकासाच्या माध्यमातून दिलं. आणि मी तुम्हाला खात्री देतो की आज झालेल्या पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये 90% मतदान या गावाचं नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभं आहे. फक्त तुम्ही आपसात भांडू नका. जेव्हा शत्रू नसतो ना, जेव्हा शत्रू नसतो तेव्हा आपले लोक शत्रू होतात. विरोध हा कायम राहिला पाहिजे. आपलं दुर्दैव काय झालं, विरोध संपून गेला.
विरोध संपल्यानंतर काही इकडं काही तिकडं, आणि मग मारामाऱ्या चालू गावात, छोट्या छोट्या मुद्द्यावर वाद चालू. आणि मी सगळ्या युवकांना विनंती करतो, आपसात भांडू नका. तुम्हाला काय पाहिजे तुम्ही गावात भांडून मिळणार नाही. तुम्हाला काय पाहिजे तो एकच माणूस देऊ शकतो, तो आहे डॉक्टर सुजय विखे पाटील. तुम्ही माझ्याकडे या, जे पाहिजे ते घेऊन जा. कधी कधी कामाला विलंब होतो, कधी कधी देण्यामध्ये उशीर होतो. पाणी 40 वर्ष लागले, कामाला एवढा उशीर होणार नाही. पण गावामध्ये वाद विवाद करत, आपल्या अंतर्गत मतभेद करत, आपल्या हे कष्टाचं पाणी आपण आपल्या वादामुळे कुठं मागं पडता कामा नये, आपल्या वादामुळे कधी साहेबांना त्रास होता कामा नये, ही काळजी या प्रत्येक गावाच्या नागरिकांनी आणि ग्रामस्थांनी घ्यायची. तो ग्रामपंचायत सदस्य असो, तो सोसायटीचा संचालक असो, आज हा दिवस एकटा सुजय विखेचा नाही, आजचा दिवस एकटा अमोलचा नाही, अरुणचा नाही, आजचा दिवस फक्त युवकांचा नाही, आजचा दिवस त्या प्रत्येक माणसाचा आहे जे उत्तमरावांच्या अगोदरपासून संघटनेमध्ये होते. काही लोक आज आपल्यामध्ये हयात नाहीत, पण ते त्यांचं आयुष्य विखे पाटील परिवारासाठी त्यागून संघर्ष करून या गावाला एकरूप ठेवण्यामध्ये गेला. त्याच्यानंतर उत्तमराव आले, दत्तू पाटील आले, आणि मग आज नवी पिढी आली आणि त्याच्या पुढची पिढी. संघटन कधी एका दिवसात उभं राहत नाही. आज वातावरण चांगलं आहे, आज माझा दिवस आहे, आज माझ्या विरोधात कोण बोलणार? पण हे ते लोक आहेत ज्यांनी काट्या खाल्ल्या, जेलमध्ये गेले, यांच्या संघर्षाला वाया जाऊ देऊ नका. हे पाणी त्याचं प्रतीक आहे. आणि म्हणून ज्येष्ठांनी केलेलं त्याग, बलिदान, त्यांनी केलेला संघर्ष याचा अपमान तुमच्या गावामध्ये तुमच्या अंतर्गत वाद लावून करू नका. हे संघटन फार कष्टाने बांधलं गेलंय. या संघटनेची उभारणी प्रत्येक माणसाला जवळ घेऊन, प्रत्येकाचा विचार एकत्रित घेऊन, प्रत्येक जातीचा व्यक्ती संघटनेमध्ये एक समान संधी देऊन उभारली गेलेली आहे. आणि ही आपली जबाबदारी आहे की आपल्याला हे संघटन, मतभेद सगळ्यांमध्ये असतात, घरामध्ये असतात, भावाभावांमध्ये असतात, नवरा बायकांमध्ये असतात, ते कार्यकर्त्यांमध्ये का होऊ नये? झालेच पाहिजे. वाद हे झालेच पाहिजे. वाद झाल्याशिवाय गावाचा विकास होऊ शकत नाही. एखादा व्यक्ती जर मनमानी कारभार करत असेल तर त्याच्या विरोधात बोललंच गेलं पाहिजे. एखादा व्यक्ती जर गावाचं काम करत नसेल तर त्याच्या विरुद्ध बोललंच पाहिजे. पण तो वाद तात्विक पाहिजे, तो वाद गावाच्या विकासाचा पाहिजे. पण मला मिळालं नाही म्हणून मी दुसऱ्याच्या बोकंडी बसणार, हे योग्य नाही. मला मी हे शब्द फार छोटे असतात. माणसाने मनाचा मोठेपणा ठेवला पाहिजे, मन मोठं ठेवलं पाहिजे. एक छोटंसं व्हॉट्सअपवर तुम्हाला काही कमेंट केलं जातं तर तुमच्या पार आग मस्तकात जाते. चेअरमनला वाटतं माझ्याबद्दल काय टाकलंय, सरपंचाला वाटतं माझ्याबद्दल काय बोललं जातंय, उत्तमरावांना बोलतं पहा दादा काय चालू आहे गावात, काय पोरं लिहितात, याच्यावर वाद. अरे मला 40 वर्षापासून आमच्या परिवाराला लोक शिवाय देऊ राहिले, आम्ही हल्लो काही बोललो?
जर तुमच्यावर टीका होत असेल, जर तुमच्यावर आरोप होत असतील, जर तुमच्यावर षडयंत्र केलं जात असेल, म्हणजे तुम्ही चांगलं काम करताय म्हणून लोकांची जळते आणि याचा अर्थ तसा काढला पाहिजे. व्हॉट्सअप टाकणारा रात्री 90 पिऊन व्हॉट्सअप टाकतोय. बरं, गंमत असते की त्याच्या पैशाची पण नाहीये, ज्याला टाकता येत नाही तो त्याला टाकून त्याच्यामध्ये टाकून तो टाकायला लावतो. छोट्या छोट्या मेसेजवर गावात दंगली घडायला लागल्यात, झेंड्यावर चौकांच्या नावावर गावात दंगली घडायला लागल्यात. अरे हे जे महापुरुष आपण आज आपल्या हे स्टेजवर मांडलेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, यांनी एकोपा ठेवून महाराष्ट्र चालवला आणि तुम्ही त्यांचे अनुयायी करत आपसात वाद करतात. कोणत्या नावावर? महापुरुषांच्या नावावर. या महापुरुषांनी समाज एकत्रित ठेवण्यामध्ये आपलं त्याग बलिदान दिले. महाराजांनी कधी जातपात केली नाही, बाबासाहेबांनी कधी जातपात केली नाही, अण्णाभाऊ साठेंनी कधी जातपात केली नाही, ज्योतिबा फुलेंनी कधी जातपात केली नाही. पण प्रत्येक जण त्यांच्या समाजाचा आधार घेऊन आज समाजामध्ये आणि गावामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतो. यांनी पिवळा झेंडा लावला, मी निळा लावणार. तो म्हणतो निळा तर मी हिरवा पण लावणार. गावामध्ये शांतता, सामाजिक एकता ठेवणं आवश्यक आहे. आपल्याला समाज एक ठेवायचं. राजकारण येतं जातं, कोणी सरपंच होतो, कोणी सरपंच राहत नाही, कोणी खासदार होईल, कोणी खासदार राहणार नाही. आज मी खासदार आहे का? काम करून मला लोकांनी पाडलं. काय म्हटलो मी कोणाला एका शब्दाने? कोणाला दोष दिला? तक्रारी करणं आणि कोणी कोणाच्या याच्यावर षडयंत्र करून त्याला संपवणं आणि आपण त्याची तक्रार करणं. मी रडलो तुमच्या पुढे की मला संगमनेरचा त्रास झाला. मी रडलो तुमच्या पुढे की शेजारच्या माणसाने तिकडे 1000 कर्मचारी पाठवले म्हणून मला त्रास झाला. मी रडलो तुमच्या पुढे की मला बांधरवाल्याचा त्रास झाला. मी रडणारा नाही. आपण आपला हिशोब मर्दासारखा पूर्ण करायचा आणि तो कष्टानेच करावा लागतो. तक्रार करून कोणालाही न्याय मिळत नाही. आपल्या हिमतीवर, आपल्या कामाच्या जोरावर जनतेमध्ये विश्वास संपादन करा, तुम्हाला कधीही कोणाचीही आधाराची आवश्यकता वाटणार नाही. हे सोशल मीडिया आणि या सगळ्या गोष्टी गावात चालत राहतात, ते न संपणारे विषय आहेत. तुम्ही कोणाला थांबू शकत नाही, तुम्ही कोणाची वैचारिकता बदलू शकत नाही. पण कोणी असेल, संघटना एका व्यक्तीने होत नाही. संघटनेमध्ये हुशार लोकही असतात, संघटनेमध्ये दारू पिणारे लोक असतात, संघटनेमध्ये नाचणारे लोक असतात, संघटनेमध्ये शेतकरी असतात, संघटनेमध्ये नोकरदार वर्गही असतो. संघटनेमध्ये प्रत्येक प्रकारचा माणूस असतो आणि प्रत्येक प्रकारचा माणसाचं उपयोगिता त्या त्या वेळेस ती गरजेची असते. असं कोणीही या कोऱ्हाळे गावामध्ये नाही की ज्याला मी लांब करू शकतो. मला सगळेच लागतात आणि हे माझं सैन्य आहे आणि हे शेवटच्या श्वासापर्यंत एकत्रित ठेवणार.
आणि आज गावामध्ये आल्यानंतर जो पेढा तुला झाला, उत्तमरावांनी पेढे आणले. मला पेढा गोड का लागला माहिती की पहिला पेढा जो माझ्या तोंडात घातला तो बाळासाहेब थोरातांनी. यांचं नाव एक वरदान आहे माझ्यासाठी. आणि त्यांना पेढे घातल्यावर जो गोडवा माझ्या तोंडात आला, नाही तर मी कधी पेढे खात नाही. पण हे सगळं आजचा हा कार्यक्रम, मिळालेलं वैभव, हे सगळं तुमचं दिलेलं आहे. तुम्ही आम्हाला मोठं केलंय, आम्ही मोठे झालेलो नाही. हे मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, पालकमंत्रीपद हे कोऱ्हाळे गावाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या स्वाभिमानापुढे आम्ही गहाण ठेवणार नाही. पहिले तुमचे काम होणार, पुढे आम्ही गहाण ठेवणार नाही. पहिले तुमचे काम होणार, तुमच्या मागे आम्ही उभे राहणार, हे सगळं होत राहील. पण आपण आपल्यामध्ये कधीही गैरसमज पसरू नये, आपल्यामध्ये वाद होऊ नये, छोटे छोटे कामांमध्ये वाद घालू नका. आपल्याला एक संघ राहून गावाचा विकास करायचा. आजही कोऱ्हाळे गावामध्ये अनेक प्रश्न आहेत जे गोरगरीब जनतेचे आपल्याला करायचे राहिले, त्यासाठी आपण लढलं पाहिजे, केली पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आता भरपूर जलपूजन झाले, मी थकलो बाबा, तुमचं झालं का संगमनेर, संगमनेर झालं का परत इकडे संगमनेरात दिलेला शब्द आपण पूर्ण केला. 40 वर्षानंतर तिगाव सारख्या गावात भोजापूरचं पाणी पोहोचलं, 40 वर्ष लागले. नान्नज तुम्हाला पाणी पोहोचलं, निमोलला पाणी आलं, पारगावर आले ते पण मी भरून देणार. 15 कोटी रुपये त्यांना देऊन टाकले. वर्षभरामध्ये 15 कोटीत भोजापूरची चारीचा काम होऊन तो भाग देखील प्रवरा परिसरसारखाच 5 वर्षामध्ये केला जाईल हा शब्द आपण लोकांना दिला. हे दिलेला प्रत्येक शब्द तुमच्या गावामध्ये असेल, संगमनेरमध्ये असेल, याला पूर्ण करण्यासाठी वेळ लागतो, कष्ट लागतात. नुसतं भाषण करून आपण निघून गेलो तर काय करायचं? पण इथं दिलेला प्रत्येक शब्द हा आपण पूर्ण करणार. आज हे आलेलं पाणी तुमच्या गावाच्या शेतकऱ्यांच्या वैभवामध्ये, तुमच्या सर्वसामान्य लोकांच्या उत्पन्नामध्ये भर घालणार असेल. आपण नुसतं पाण्यावर नव्हे पण बाकी विकास, विकासात्मक कामं, MIDCचं नूतनीकरण, MIDC मध्ये रोजगार उपलब्ध करणं, हा एक काळ असतो. सगळं एका दिवसात नोकऱ्या मिळणार नाहीत, एका दिवसात सगळ्या घरांमध्ये आपण सगळ्या गोष्टी देऊ शकणार नाही. पण 40 वर्ष जेव्हा आपण एकत्रित राहतो तर दरवर्षी दर 5 वर्षाला मतदान जेव्हा मागायला येतो तेव्हा काहीतरी नवी गोष्ट आपण केलेली असते. MIDC आपण नव्याने आणली, जनावरांचं मेडिकल कॉलेज आता उभं राहत आहे. मी आता हे करणार आहे, मला 15 ऑगस्टच्या दिवशी करायचं होतं पण दुर्दैवाने वेळ मिळाला नाही, की जेवढे मोठे प्रकल्प आहेत जे 100 कोटीच्या पुढे आहेत तिथं तिरंगा रॅली काढून त्या प्रकल्पांचं ड्रोन शूट करून सोशल मीडियावर टाकलं पाहिजे की आपण काय करत आहोत. थीम पार्कचं काम सुरू झालं, परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो, म्हटलं साहेब ते थीम पार्कला आम्हाला 5 एकर जागा झाली, 40 कोटीच दिलेत, अजून आम्हाला 15 एकर शिल्लक आहे शिर्डीमध्ये. ते म्हटले तुम्ही एक चांगला प्रस्ताव द्या, मी मोठ्या उद्योगपतींना सांगून 150 कोटीचा प्रकल्प तिथं लावायला सांगतो. हे फडणवीस साहेबांनी सांगितलं. या सगळ्या प्रकल्पांनी रोजगार निर्मिती होणार आहे. आणि दिवस रात्र आम्हाला तीच काळजी आहे की आम्ही ह्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक कसं करू. आमचा दिवस रात्र याच्यामध्ये जातो की आज आपण एवढ्या मोठ्या सत्तेवर असल्यावर जी वेळ इतर लोकांवर आली ती वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून पहिल्या दिवसापासून आपण काळजी घेतली. विधानसभा होऊन 8 महिने झाले नाही, विधानसभा झाल्यावरच्या 8 महिन्यामध्येच आपण विधानसभेमध्ये दिलेला प्रत्येक पाण्याचा शब्द पूर्ण करून दाखवला. हे फक्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब करू शकले. 4 वर्ष आपण आश्वासन देत बसलो असतो, आता येईल उद्या येईल, पण मला माझ्या कार्यकर्त्याच्या शब्दाचा मान ठेवायचा. जर माझा कार्यकर्ता विरोधकांबरोबर भांडलाय की हे पाईप इथंच राहणार, जर माझा कार्यकर्ता विरोधकाला हे सांगितलेलं आहे की साहेब 6 महिन्यात पाणी आणणार आहे, तर तुमचा शब्द टिकला पाहिजे. यासाठी आम्ही आमची प्राणांची बाजी लावून ती ठिकाणी पाणी आणतो, कारण की आमचा कार्यकर्ता आमच्यासाठी लढलाय. सुजय विखे म्हणलं महत्व नाही, राधाकृष्ण विखे म्हणले महत्व नाही, पण उत्तम डांगे म्हटलाय भांडणात भाषणात मत मागच्या वेळेस की 6 महिन्यात पाणी आणू, तर उत्तम डांगेचा शब्द पूर्णच झाला पाहिजे, दत्तू डांगेचा शब्द पूर्णच झाला पाहिजे, कारण की तुम्ही नसाल तर आम्ही असून काही अर्थ नाही. सुजय विखे तुमच्यामुळे आहे, तुम्ही समोर बसलेल्या लोकांमुळे आहे, आणि जोपर्यंत तुमचा मान स्वाभिमान टिकेल तर आम्ही टिकणार आहोत, या गोष्टीची जाण आम्ही ठेवून आहोत. आणि म्हणून तुमचा प्रत्येक शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी ही आमची आहे आणि ती आम्ही अवश्य पूर्ण करू. आता वंजर लवणामध्ये जेव्हा पुढच्या वेळेस पाणी येईल तेव्हा काही जलपूजन घेऊ नका, तुमच्या तुमच्या नारळ फोडा, मला मोकळं करा, मला भरपूर प्रचार करायचा आहे. श्रीरामपूर आहे, श्रीरामपूरचं एक उदाहरण द्यायचं झालं, इतके वर्ष मला वाईट वाटतं या गोष्टी. मी एक दौरा घेतला पाटाच्या कडेला संडाशी बांधतात लोकांनी शहरामध्ये, आणि त्या सगळ्या संडाशीचं पाणी त्या पाटामध्ये, आणि तिथून 500 मीटर अंतरावर ते पाणीचं गेट श्रीरामपूर नगरपालिकेच्या पाणी पुरवठा योजनेत. 3 दिवस जेसीबी चालला, सगळं तोडून टाकलं. काय होईल? आरोप होतील, बददुआ देतील, देऊ द्या. समाज हिताचं काम करताना घाबरलं नाही पाहिजे. आपल्याला जर माहिती आहे की आपण समाजासाठी योग्य करत आहोत, ज्या गोष्टीला माणुसकी परवानगी देत नाही ती गोष्ट थांबवलीच पाहिजे. आजही गावठाणामध्ये तळ्यात पाणी आणत असताना काकडीवाल्यांनी काम बंद पडून टाकलं, जाऊ देणार नाही म्हणे पाईप. मी अनेक वेळेस प्रेमाने समजून सांगितलं, बाबा तुम्ही हे करू नका. मी फार शांत स्वभावाचा माणूस, कशाला मला वाईट व्हायला लावतं? मला नाही करायचं हे सगळं. काय झालं, काय फरक पडला? आलं नाही पाणी. प्रेमाने हसत खेळत सगळे पाणी येऊ द्या एकामेकाकडे. कशाला पाणी कोण मला कोणाचं पाणी काढायला लावतं, ते करत नाही का ते मला पटतही नाही आणि मला वेळ पण नाही. पण आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी कोणाशीही वाईटपणा घ्यायला तयार आहोत. सर्वसामान्य माणसाला आधार देण्यासाठी कोणाचाही आरोप घ्यायला तयार आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये असंच मिळून आपण दहेगाव, कोऱ्हाळे या सगळ्या परिसरामध्ये वंचित असलेला भाग हा सुजलाम सुफलाम करून परत एकदा 2029ला मतदानामध्ये एक स्वप्न आपण आणि संकल्प करू. या आलेल्या निळवंड्याच्या पाण्याच्या कार्यक्रमामध्ये हा शब्द ग्रामस्थांनी द्यावा आणि संकल्प आपण करावा की या 2029ला नामदार साहेब जेव्हा विधानसभेला उभे राहतील तेव्हा महाराष्ट्रातल्या एक नंबरच्या मताधिक्याने आपण निवडून येणार. तर या कामाची पावती आहे, तर हे महाराष्ट्राला सिद्ध होईल की आम्ही साहेबांच्या पाठीमागे आहोत. वातावरण येतं, बिघडतं, बनतं, परत खराब होतं, परत येतं जातं, हे प्रवास आहे. डिस्कनेक्ट झालं, नेटवर्क गायब झाला सगळा. मी परत आलो, आल्यावर पाहिलं तर कोणी म्हणानच की आपण निवडून येणार. कोणीही भेटलं नाही, दादा लक्ष घाला, दादा लक्ष घाला, दादा परिस्थिती फार अवघड आहे. माझा पराभव झालेला. पण मी सगळ्या मुलांना एकत्रित केलं, सगळ्या ज्येष्ठांना एकत्रित केलं, संघटन एकत्रित केलं आणि ज्या लोकांना हा विश्वास होता की आपला पराभव होईल, 65,000चं मताधिक्य तुमच्या आशीर्वादाने आपण परत आणलं. आता सगळं स्टोरी संपली. आता मी जात नाही कुठं आणि इथं कोणी दुसरं येत पण नाही, कारण की आपण सगळे एक संघ राहून समाजाचे प्रश्न, गावाचे प्रश्न मिळून सोडू हा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर आपण कायम ठेवाल या विश्वासाने आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.